नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, FMC कंपनीचे बेनिव्हिआ हे एक नाविन्यपूर्ण अँथ्रॅनिलिकिल डायअमाइड फॉर्म्युलेशन आहे, जे पानांवरील कीटक नियंत्रणासाठी खास डिझाईन करण्यात आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेनिव्हिआ या कीटकनाशकाची संपूर्ण माहिती बघूयात. बेनिव्हिआ या कीटकनाशकात सायंट्रॅनिलिप्रोल हा घटक 10.26% OD या फॉर्ममध्ये पाहायला मिळतो. हे औषध कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक क्रियेमुळे डबल परिणाम करते. बेनिव्हिआ कीटकांच्या नर्व्हस सिस्टीमवर वार करते, ज्यामुळे कीटक तात्काळ नियंत्रणात येतात. हे औषध ट्रान्सलेमिनार स्वरूपाचे असल्यामुळे पानांच्या दोन्ही बाजूंवरील कीटकांवर प्रभावीपणे काम करते. पावसानंतरही याचा परिणाम कायम राहतो. म्हणूनच हे औषध एकात्मिक कीड व्यवस्थापनासाठी उपयुक्त ठरते. पिकांच्या जीवनचक्राच्या सुरुवातीच्या टप्प्यात बेनिव्हिआचा वापर केल्यास पिकाची वाढ सुरळीत होते, कीड नियंत्रण मजबूत राहते आणि परिणामी उत्पादनात वाढ होते, तसेच पिकाची गुणवत्ता देखील सुधारते. शेतकरी मित्रांनो, बेनिव्हिआचा वापर थ्रिप्स, पांढरी माशी, मावा, सुरवंट, डायमंड बॅकमॉथ, नागळी, तुडतुडे, फळमाशी, पाने खाणारी अळी, शेंडा आणि फळ पोखरणारी अळी अशा सर्व प्रकारच्या कीटक व अळ्यांच्या नियंत्रणासाठी करता येतो. बेनिव्हिआ कीटकनाशक हे द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कोबी, मिरची, भेंडी, टरबूज अशा सर्व भाजीपाला आणि फळवर्गीय पिकांसाठी वापरता येते. 1.8 मिली प्रति लिटर, 27 मिली प्रति 15 लिटर पंप आणि 360 मिली प्रति एकर फवारणीसाठी बेनिव्हिआचा वापर करावा. कीटक आणि अळ्यांच्या एकात्मिक नियंत्रणासाठी बेनिव्हिआचा वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.